आणि फायनली अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन झालं. गेली 15 दिवस ram भक्तांनी शेकडो किलो अक्षदाच्या पुड्या तयार केल्या. त्याच अक्षदा निमंत्रण पत्रिका घेऊन mhaswad आणि आसपासच्या गावात वाटल्या. उद्घाटनाच्या आदल्या दिवशी बघतोय तर काय, आत्ता लागा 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 100 किलो कळ्याचा प्रसाद पोरांनी एका दिवसात प्रसादाच्या पुड्या तयार केल्या. आणि फायनली 22 जानेवारी हा दिवस उजाडला. जाऊन बघतोय तर काय, सगळी प्रभात फेरीला एकदम तयार होती. मग घेतला सेल्फीन लागलो कामाला. मग जय श्रीराम म्हणलं आणि झाली फेरी चालू. स्टँडवर आल्यावर ह्या बाल भक्तांनी जी ठेका धरलेला म्हणतो, इकडं बायकान माणसांनी फुगड्या बिगड्या खेळून फुल आनंद साजरा केला. एवढा भारी कार्यक्रम बघून ड्रोन वाला आणि कॅमेरामॅन सगळी झाली होती. तेवढ्यात ram भक्तांनी घोषणा आणि गाणी म्हणायला चालू केली. हे ऐकून आमचं पप्पू शेट लागलं नाचाय. म्हणलं थांबा जरा, संध्याकाळी डीजे. सगळ्याचा उत्साह बघून पोरं घोषणा द्यायला मागं पुढे बघतच नव्हते. इकडं आमची गँग ब्लॉग मध्ये यायचं म्हणून कुर्ता घालून आलती. बारकी पोरं बघत पुढे गेलो. तेवढ्यात संख्या म्हणला इकडे मी काढलेलं शूटिंग दाखवतो. मंदिराजवळ पोहोचल्यावर पोरांनी फटाकड्या लावून धिंगाणा केला. तेवढ्याच संकेतनं अजून एक व्हिडिओ काढला. ओंक्याची पोरगी व्हिडिओ काढू नको म्हणत असताना मी काढला, म्हणून मला म्हणली येडा आहे का काय. आणि शेवटी रामरक्षा स्तोत्र आणि मंदिराचं उद्घाटन झालं की आम्ही अक्षदा वाहिल्या. मंदिराच्या आत गेलो तर एक नंबर सजावट केली. मग गेलो आत आणि रामलालाचं आणि हनुमानाचं दर्शन घेतलं. आता होता सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे डीजे. आणि डीजे लावल्यावर पोरग बसते ती वय लागली की नाचायला.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.